मित्रांनो, चला तर आज आपण आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांचं वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी घेण्यात आलेल्या सामायिक प्रवेश परीक्षेच्या निकालाबाबत तसेच नामवंत खाजगी प्रशिक्षण संस्थेमधून योजना निहाय देण्यात येणाऱ्या प्रशिक्षण कार्यक्रमाबाबतच्या ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर बघू शकता, महाराष्ट्र राज्यातील स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाच्या विविध योजनामध्ये एक समानता आणण्यासाठी सर्वंकष धोरण आखण्यात आले असून त्याबाबत दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी महामुख्य सचिव यांच्या दालनात महा अ मु स वित्त यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत T R T I, Sarthi, Barti Pune, Mahajyoti Nagpur, Amrut व मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ मुंबई या संस्थेमार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाची अंमलबजावणी व संनियंत्रण करण्याची जबाबदारी आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यावर सोपवण्यात आली. या अनुषंगाने सर्वकष धोरणांतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाच्या विविध योजनांचा अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना लाभ मिळावा यासाठी माहे जुलै व ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातील विविध परीक्षा केंद्रावर सामायिक प्रवेश परीक्षा घेण्यात आल्या. त्या परीक्षेमध्ये अनुसूचित जमातीच्या उत्तीर्ण झालेल्या उमेदवाराची योजना निहाय गुणांकन यादी, मेरिट लिस्ट व प्रतीक्षा यादी म्हणजे व वेटिंग लिस्ट आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर सूचना फक्त अनुसूचित जमातीच्या उमेदवारासाठी देण्यात आलेल्या आहेत, ह्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. टी आर टी आयच्या संकेतस्थळावर फक्त अनुसूचित जमातीच्या उमेदवारांच्या घेतलेल्या सामायिक प्रवेश परीक्षेचा निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला झालेल्या पहिल्या टप्प्यातील प्रवेश परीक्षेचा निकाल, नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला दुसऱ्या टप्प्यातील झालेल्या प्रवेश परीक्षेचा निकाल यादी संबंधित संस्थांना आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत ईमेलद्वारे पाठवण्यात आलेला आहे. त्यानुसार संबंधित संस्था आपल्या संस्थेच्या संकेतस्थळावर त्यांच्या अनु उमेदवारांसाठी निकाल जाहीर करण्याची जबाबदारी ही संबंधित संस्थेची राहील, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाच्या प्रवेशासाठी आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेच्या संकेतस्थळावर संस्था निवडीबाबतची विकल्प लिंक देण्यात येणार आहे. उमेदवारासाठी सदर विकल्प लिंक ही लवकरच सुरू करण्यात येईल व त्याची माहितीही या संकेतस्थळाच्या म्हणजे संस्थेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तर उमेदवारांनी सामायिक प्रवेश परीक्षा सी ई टी देण्यात देताना आवश्यक व मागणी केलेले कागदपत्र जे प्रवेश परीक्षा अर्जासाठी अपलोड केले होते त्या आधारे उमेदवारांना सी ई टी देता आली. त्या उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी त्यांच्या प्रवेशानंतर प्रशिक्षण संस्थेमध्ये करण्यात येईल व सर्व कागदपत्राच्या तपासणीअंती एखादा उमेदवार अपात्र ठरल्यास त्याचा प्रवेश रद्द करून त्याच्या जागी प्रतीक्षा यादीतील उमेदवाराची निवड करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्याच्या संदर्भातला अपडेट पण याच्यात देण्यात आलेला आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहे तर ते ते पण तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. अनुसूचित जातीचं मूळ प्रमाणपत्र, अनुसूचित जमातीचं वैध मूळ प्रमाणपत्र प्रत, दहावीचे गुण प्रमाणपत्र, मूळ प्रमाणपत्र, बारावीचं, त्यानंतर पदवीचं, त्यानंतर पदव्युत्तर पदवी असेल तर त्याचं, वयाचा पुरावा, दाखला, दहावीचं उत्तीर्ण, पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन असा कुठलाही Aadhaar card, domicile certificate, Aadhaar link असलेले बँक खाते, त्याच्यासोबतच तुम्हाला तहसील कार्यालयातून निर्गमित केलेल्या मागील तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, दिव्यांग असेल तर त्याचा दाखला, अनाथ असेल तर त्याचा दाखला, अद्ययावत फोटो म्हणजे सध्याचे दोन फोटो कॉपी, अशाच प्रकारचे सर्व सा डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहेत. तर हे होतं टी आर टीचं अनुसूचित जमातीसाठी घेण्यात आलेली जी सी ई टी पर प्रवेश परीक्षा आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहिती वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली माहिती तुमच्यासाठी घेऊन आले होते. तरी ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ मी घेऊन आले होते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.